नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2024ला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. फुलउमरी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 8200, जास्तीत जास्त दर 8200 आणि सर्वसाधारण दर 8200 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 64 क्विंटल, कमीत कमी दर 7200, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती जात लोकल आवक 2200 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक 55 क्विंटल, कमीत कमी दर 7100, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 1760 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7815 आणि सर्वसाधारण दर 7675 रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 419 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7470 आणि सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 553 क्विंटल, कमीत कमी दर 6950, जास्तीत जास्त दर 7750 आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटल. आष्टी वर्धा बाजार समिती जात लांब स्टेपल आवक 237 क्विंटल, कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7461 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 755 क्विंटल, कमीत कमी दर 6850, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 75 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7400 आणि सर्वसाधारण दर 7300 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 2050 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7765 आणि सर्वसाधारण दर 7620 रुपये प्रति क्विंटल. वरोरा माडेली बाजार समिती जात लोकल आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7700 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 5 एप्रिल 2024ला कापसाची आलेली सर्वात जास्त आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. सावनेर बाजार समिती आवक 2200 क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक 2050 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 1760 क्विंटल, पारशिवनी बाजार समिती आवक 755 क्विंटल आणि वरोरा माढेली बाजार समिती आवक 600 क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 एप्रिल 2024ला एकूण आवक होती 21,116 क्विंटल आणि आज दिनांक 5 एप्रिल 2024ला एकूण आवक आहे 8,883 क्विंटल, म्हणजे आवक 12,233 क्विंटलने कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 4 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7,800 रुपये प्रति क्विंटल होता. आज दिनांक 5 एप्रिल 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 8,200 रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे 400 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.